नमस्कार, Tasty Tales with Vrushali आपले स्वागत आहे. आज आपण औषधी गुणधर्म असलेल्या ओल्या हळदीचे लोणचे पाहणार आहोत. हळद ही immunity booster आहे. तिच्यामुळे कफ आणि वात कमी होतो. त्याचा अनेक प्रकारच्या औषधांमध्ये आणि सौंदर्य प्रसाधनामुळे हळद वापरली जाते. त्याच हळदीचं लोणचं अगदी सोप्या पद्धतीनं कसं करायचं आणि त्याचा आपल्या आहारामध्ये कसा समावेश करायचा हे आपण पाहणार आहोत. मी इथे अर्धा किलो ओली हळद घेतली आहे, जी की ही अशी आल्याप्रमाणे दिसते. थंडीमध्ये ही हळद आपल्याला उपलब्ध होते. त्याच्यासाठी मी पन्नास ग्रॅम पिवळी मोहरी घेतलेली आहे. इथे मी कोणत्याही कंपनीचा तुम्ही लोणच्याचा मसाला वापरा, जो की एक किलो मिळतो त्यातला अर्धा मसाला आपण इथे वापरणार आहोत. इथे मी पाच चमचे पोहे खाण्याचा जो चमचा आहे ते पाच चमचे गच्च भरून मीठ घेतलं आहे, सात लिंब घेतलेली आहे आणि दीड फुलपात्र गोड तेल वापरलं आहे. ते तुम्ही कोणत्याही कंपनीचं कुठल्याही तेल वापरू शकता. आता सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, आधी तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. ह्या ही जी छोट्या टिप्स आहेत ना, तेल गरम करणं, मीठ गरम करून घेणं हे लोणच्यासाठी खूप गरजेचं आहे. आता एक चार दोन चार मिनटं मीठ व्यवस्थित गरम करून घ्यायचं. मी ते डिशमध्ये काढून घेते, त्यातच ही मोहरी टाकते. आता तुम्हाला अशी मोहरी जर नाही मिळाली तर तुम्ही मोहरीची डाळ वापरा पन्नास ग्रॅम, किंवा आपल्या घरातली साधी मोहरी असते ना काळी, ती जरी वापरली तरी चालेल. आता मोहरी पण ही मी व्यवस्थित काढून घेते. तेल गरम झालेलं आहे, तेल गॅस बंद करून घ्यायचा. आता हळद स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती स्वच्छ फडक्यानं पुसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर नाही राहायला पाहिजे. आणि त्याचं व्यवस्थित असं चमच्याच्या साह्यानं किंवा सुरीच्या साह्यानं वरचं साल काढून घ्यायचं. आता ती हळद बघा, ही अशी स्वच्छ व्यवस्थित साल काढली की दिसते. आता तुम्ही माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प-, प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता ही हळद आपण कापून घेऊयात. हळदीचे अगदी छोटे छोटे पीसेस करूयात. आता तुम्ही ही हळद किसू पण शकता किंवा तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुझे तुम्ही याचे पीसेस करू शकता. पण छोटे पीसेस केले ना की ते लवकर मुरतात पण आणि आपल्याला लोणचं देण्यासाठी पण खूप सोपं जातं. म्हणून मी याचे नेहमी छोटे छोटे पीसेसच करते.
याच्यात असे हे छान असे छोटे छोटे पीसेस तयार झालेत. आता हे हळद जेव्हा आपण का जे का पीसेस करतो, चिरतो ना, तेव्हा त्याचा सगळा रंग आहे ना आपलं जे चॉपिंग पॅड आहे त्याला आणि सुरीला लागतो, पण ते निघून जाते. बघा हे असे छोटे छोटे पीसेस मी डाळ हरभऱ्याची डाळ कशी असते तसे छोटे छोटे पीसेस मी केलेत. हे सगळे पीसेस करून घेतलेत. त्याच्यात आता मी जी मोहरी भाजली होती ती घातली आहे. जो मसाला आपण काढला आहे लोणच्याचा तो याच्यामध्ये घातला आहे आणि मीठ जे आपण भाजून घेतलं होतं ते चार चमचे अगदी गच्च भरून मीठ मी यामध्ये घातलेले. हे सगळं एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे एकसारखं सगळा मसाला सगळ्या पीसेसला हळदीच्या व्यवस्थित लागायला हवा. आता जो सात लिंब मी होती घेतलेली त्यातल्या तो सगळा सातही लिंब मी इथं वापरलीत. त्याचा रस याच्यामध्ये सातही लिंबांचा रस मी याच्यामध्ये घातलेला आहे. रस घालायचा, थोडंसं हलवून घ्यायचं, पुन्हा शिल्लक राहिलेल्या लिंबांचा रस त्यात घालून असं एकसारखं एकजीव करून घ्यायचं. हळदीचं लोणचं करणं खूप सोपं असतं आणि फार पटदिशी होतं. फक्त याच्यामध्ये हळद धुण्यासाठी आणि ती पुसण्यासाठीच थोडासा वेळ लागत असेल. आता हे तेल जे आपण गरम केलं होतं ते पूर्ण गार होऊन द्यायचं. मी बोट तुम्हाला घालून दाखवलं आहे, पूर्ण गार झालं आहे तेल. याच्यामध्ये अंदाज घेत घेत आपण तेल घालणार आहोत. तेल थोडंसं घालायचं, हलवायचं ते सगळं आणि पुन्हा थोडंसं तेल आणखी याला लागेल. पुन्हा यामध्ये जे थोडंसं तेल आहे ते घालायचं आणि थोडंसं तेल अजून शिल्लक आहे ते तसंच ठेवायचं. आता हे लोणचं जेव्हा तयार होईल झालं की ते एका स्वच्छ हवाबंद बरणीमध्ये भरून घ्यायचं आणि बघा किती सुंदर छान लाल रंग आला आहे. फक्त तो लोणच्याच्या मसाल्याचाच रंग नाही आहे त्याला, तर ती जी हळदी हळद पण आहे ना, त्याचा स्वतःचा जो हळदी रंग म्हणतो ना आपण, तेच त्या तो सोडते, त्याच्यामुळे त्याचा रंग इतका छान दिसतोय. आता या बरणीमध्ये हे लोणचं आपण भरून ठेवूया. आणि हळदीचं लोणचं हे लगेच तयार होतो. पहिल्या दिवसापासून तुम्ही ते लगेच खाण्यामध्ये घेऊ शकता. आणि जेव्हा पण हे ना थोडंसं आपण गच्च बरणी भरून ठेवली ना की थोडंसं लोणचं खाण्यासाठी एखाद्या छोट्या बरणीमध्ये किंवा वाटीमध्ये काढून ठेवावं. आणि वरपर्यंत अगदी आता हे लोणचं वरपर्यंत अगदी तेल त्याच्यात दिसतंय तुम्हाला, तर तेल हे लोणच्याचं नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे, म्हणून तेल अगदी बरणीच्या एक बोट वरपर्यंत यायला हवं, म्हणजे लोणचं खूप दिवस व्यवस्थित टिकतं. हे छान लाल लाल चुटूक दिसणारं हळदीचं लोणचं तयार.